गोड गोजिरियो कशी झाली.
गोड गोजरियो कशी मुलगी झाली हो.
Hi family.
Happy girl.
ओवीचे आजी आजोबा आलेले आहेत. ओवी खुश आहे ना?
बाबा, एकदा माझ्या बरोबर गेम खेळा.
त्याच्या आधी सांगतोय माझा एक. ओवी, तू परत दिदी झालीस. नवलेश मामाला काय झाला? मुलगी.
चौथ्यांदा दीदी झाली,
चौथ्यांदा कशी काय?
म्हणजे तिसऱ्यांदा.
कशी काय?
छकुली, अवनी आणि ही आता
आणि माही चार झाले ना?
चौथ्यांदा मी दीदी बनली होती यावेळेस.
हम्म तर नवलेशला झाली आहे मुलगी. तर आम्ही आता चालू आहे नवलेशच्या मुलीला बघायला.
बाबा, एकदा खेळ.
आणि आणि नवलेशच्या मुलीचा नवलेशचा बर्थडे पण आहे माहिती आहे का आज? नवलेश मामाचा बर्थडे पण आहे आणि त्याच्या मुलीचा पण बर्थडे त्याच दिवशी येणार. मस्त ना? भारी गाणं एकदम. हा, आज बर्थडे आहे त्याचा.
दोघांचाही वाढदिवस आहे आणि आजच त्याची बायको मुलगी झाली, म्हणजे मुलीचा आणि वडिलांचा एकाच दिवशी वाढदिवस.
बाबा, एकदा खेळ.
एकाच दिवशी बर्थडे येणार त्याचा दोघांचाही. तर केक मागवलेला आहे. चला आता आपण जाऊया बोईसरला आणि ओवीचा एक गेम खेळतो.
एकदा एकदा एकदा.
थांबा, हा पटकन.
चुप चुप. Which color do you choose? X P U R P L E.
Purple purple
आता एक नंबर.
थ्री फटाफट.
T H R E E
One
O N E.
seven.
One मध्ये स्टॉप व्हायचं होतं खरं तर, वन मध्ये स्टॉप व्हायचं होतं.
ओके, काय आहे वनमध्ये?
डेव्हिल.
मी डेव्हिल आहे. अच्छा, चला सगळ्यांनी चला. आणि ओवीची ना कॉम्पिटिशन आहे अबॅकसची. तर ओवी आता साडेसहाला सोडायचं पण आहे, पण आपण पहिला बाबूला बघूया, बेबीला, आणि मग जाऊया. ओके, चल.
बाबा,
येस. आणि सगळे चाललेत नवलेशच्या मुलीला बघायला. काय रे, एक्सायटेड?
एक्सायटेड.
तुझ्या सासूबाईंना तुझ्यासोबत बसायचं म्हणतात.
सूर्य, तुम्ही माझ्या गाडीत येता? चला चला चला
पण मी पण बाबांच्या गावात.
मग जावं त्यावर.
चला, बाकी सगळे तुम्ही या गाडीत जा.
आम्ही या गाडीत.
चला सर्वांनी चला नवलेशच्या मुलीला बघायला. काय, चलो. केक घेतलास? केक घेतला. चलो निघूया बेबीला बघायला. एक्सायटेड? चलो चला निघूया.
हो.
हो.
गणपती बाप्पा.
आजोबा कुठे?
मोरया.
आजोबा कुठे आहेत?
आजोबा नाही दिसत.
आजोबा हरवले,
हा.
हाय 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 हाय.
सापडले. चला निघूया.
हो.
ओवी एक्सायटेड आहेस बहिणीला भेटायला?
Oh yeah.
या
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. चला चला या सगळ्यांनी चला. सेम हॉस्पिटल जिथे आपली प्रथा झाली होती त्याच हॉस्पिटलला आलो आम्ही. चला. नवलेश आहे का पण?
हा हाय, गाडी तयार आहे. बाईक तर दिसते.
चलो आ जाओ.
अरे आम्ही तुला शोधत तिकडे गेलो. कैसे हो भाभी?
चलो चलो चलो.
अभी काटने का है.
काय काय?
Party.
Party. Navlesh, congratulation.
Thank you, thank you, thank you सर्वांना.
सगळ्यांकडून अभिनंदन.
या या.
अरे पटापट केलंय गे.
ओरी पतापत गेलाय ओवीने बघा.
लगेच ग्रीटिंग पण बनवलं ओवीनी.
ओवीने काय बनवलंय? वा, हॅपी बर्थडे नवलेश मामा.
आता थांब, आता आपण आता आपण पहिला बाबूला बघूया, मग तुम्हाला भेटूया.
हा,
Mermaid, Sleeping Beauty, Belle.
पांजर पांजर
काय किती नाव, किती बोल परत.
Elsa, Anna, Sleeping Beauty, Belle, Mermaid, Ariel.
एरियाला एरियाला तिने बोला की टावर पकडला ना, एरियल पकडला, असं बोलेल मग मोठी झाल्यावर.
Belle, Belle, Belle,
असं चांगलं नाव सुचवते ना. bell काय बेल बनवते?
मी सोचो ए नवलेश, मी सांगू, माहीचं उलट कर, हिमा.
हा? हिमा.
हा,
हिमा.
हा, हिमा कसं वाटतं?
माही आणि हिमा. पण ए पण विश केला का तुम्ही सगळ्यांनी?
India.
विश करा, विश करा बर्थडे बॉयला.
हो, केला ना, केला केला.
Happy birthday.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you सर्वांना.
Me gift दिलं. me दिलं gift.
Thank you, thank you, thank you,
Happy birthday आणि congratulation.
Birthday me gift दिलं.
thank you.
Open केलं.
हा, केलं ना, बघतो थांब.
काय त्याच्यात?
Happy birthday, happy birthday
time नव्हता.
Navlesh मामा.
Navlesh मामा. वा, thank you Mahi. नाही, सॉरी, ओवी.
नवलेश, नवलेश, मी काय म्हणतोय, तुझा आज बर्थडे आहे आणि मुलीचा पण आजच कसा?
परत मला माहीत बोलला.
आजच म्हणजे याच्यात याच्यात कसं काय डिलिव्हरी म्हणजे जवळ आला होता ना दिवस, तर मॅडमला विचारला की किती तारीख आहे, तर बोलले की सहा सात तारखेला आपण करून टाकू.
आजचं कसं काय, आजच कशी डिलिव्हरी?
तर मीच बोलला की मॅडम, माझ्या चार तारखेला वाढदिवस आहे, चार तारखेला चार तारखेला करू शकता का मग? हो बोलतो, आज आज केला, आज बोलला तर आज करेल मी. कसं तर जे दिवस पुरलेला आहे तर काय प्रॉब्लेम नाही आहे.
नाही पण नॅचरल नाही ना डिलिव्हरी, सिझरिन काय झालं ना?
हा, सिजरिंग झाला त्याच्यामुळे काय
का मग सिझरिन का?
सीजर म्हणजे दोन ऑलरेडी झालेला आहे, आता इलाजच नाही की सिजरिंग झाल्याशिवाय काय पर्यायच नाही आहे.
अच्छा, दोन्ही सिझरिन होते आधी.
हा, दोन्ही सिजरिंग पहिला आधी.
पहिल्या मुलीचं माहिती नसेल कोणाला.
हा, पहिलाच झाला होता स्कॅनिंग, मग दुसरा माही, तिसरा नंतर त्याचे.
ऍक्च्युली चार होते नवलेश. पहिलं बाळ पोटातच गेलं, दुसरं जन्माला आलं, तुम्हाला माहिती नसेल ना, दुसरं जन्माला आलं आणि त्याच्यानंतर गेलं.
हां हां
मला वाटते प्रतीक होता जोडील ना तुझ्या, तुम्ही गुजरातला होते ना, खूप धावपळ केली वाचवायला पण नाही वाचू शकलं.
हो हो हा आपलं हा हा असं झालं.
होल होता ना वाटतं हा,
हा, हार्टमध्ये काहीतरी होता प्रॉब्लेम.
बरोबर.
हां, तिसरी माही, चौथी ही हिमा.
आणि तिसरी माही सीझर आणि चौथी हिमा, जे पण नाव जे पण नाव ठेवेल ते सध्या हिमा.
हिमा, सध्या हिमा.
तर भारी ना तुमचा बर्थडे एका दिवशी, काय भारी.
एका दिवशी झाला ना
पुढच्या वर्षी मजा.
सरप्राईज.
मग केक आणलाय आम्ही, कापून टाकूया ना केक आता आणलाय तर तुझ्या बर्थडेचा केक.
हा का, करूया इकडे बर्थडे. चालेल.
आणि सुनील सुनील केक घेऊन ये. कोणासारखी दिसते?
तुम्ही बघा आता कोणासारखे, माहीसारखे सगळं बोलतो.
मला तर ती मला तिच्यासारखीच वाटते.
भरपूर लोक बोलले की माहीसारखे दिसते.
हा ना,
मॅडम कैसी है, किसके साथ, किसके जैसी है?
मेरी
बस
नाही पण खूप छान आहे, गोड आहे मुलगी दिसायला.
हा, बरोबर असेल.
खूप छान आहे ना?
चोवीस तास ही तुझ्या समोर असायची ना मग
हा, गोड आहे दिसायला, आईसारखी दिसते मला असं वाटतं.
ते तुझीसारखे.
नमिता सारखीच आहे गोरीच कलर वगैरे.
हा, मला पण नमिता सारखीच वाटते.
अरे चेहरा गोल आहे ना, तिच्यासारखेच आहे पण.
हा, मला असं वाटतं नमितासारखी दिसते, कारण ती माही ह्याच्यासारखी दिसते.
हो हो,
त्याच्यावर घे ना, इथे घे. ऐ प-
हा.
ह्याच जागी आपली प्रथा पण झाली. ह्याच ह्याच ठिकाणी, ह्याच बेडवर, सेम बेडवर ना?
हा, इकडे सेम बेड, सेम बेड आहे,
सेम बेड आहे.
सेम बेड, तोच बेड हा.
सेम ठिकाणी सेम.
सेम बेड, सेम.
आणि मी इथेच बसून बाबांच्या मोबाईल बघत होती.
इथे मावशी, इथेच आहे.
बाबाची मोबाईल बघत होती.
हा, इथे बसून.
सिस्टरला पण बोलव ना. अच्छा, बोलव सर्वांना, बोलव.
सिस्टर,
सिस्टर पेशंट आहेत नाही ना?
सिस्टर
या ना.
या ना जरा, केक कापूया आमच्या बर्थडे बॉयचा.
आले का मॅडम?
आहे नवलेश, तुझा आणि हिमाचा एकत्रच बर्थडे आज करूया सेलिब्रेट.
हा
हेमा गोड गोजरी हो कशी मुलगी झाली हो.
झाले हो. चला
नवलेश, केक खोल.
आम्ही आमचा जो आवाज आहे ना थोडासा कमी करून बोलतोय, कारण हॉस्पिटलमध्ये आहोत त्याच्यामुळे.
अच्छा, ठीक आहे. हॉस्पिटलमध्ये आवाज नाही करायचा.
कॉंग्रॅच्युलेशन नवलेश.
हो, दोन दोन.
नवले
हॅपी बर्थडे कुठे आहे रे? अच्छा, हॅपी birthday आणि कॉंग्रॅच्युलेशन.
Happy birthday. Happy birthday. अच्छा, ये हॅपी बर्थडे इधर, कॉंग्रॅच्युलेशन.
अख्खा केक तुला खायचा आहे, दोघींच्या वाटणीचा.
नाही, मी नाही खाणार एवढा, माझ्याच पोट असाच भरला आहे.
का मुलगी झाली म्हणून पोट भरलं?
मुलगी झाली आणि सकाळचे फोन येतात ना शुभेच्छासाठी, त्याच्यामुळे.
हा.
बोलो बोलो बा, मावशीला बोलो बाबूच्या.
बाबूची मावशी.
अजून कोण आहे रे?
बस, बाबाची मावशीच्या आणि भाभी असेल मोठी.
वहिनी तुझी ओळख करून दे जरा.
हां हां,
हा, ह्या कोण?
मला वाटतं
माझी मोठी बहिणी,
ह्या वहिनी आणि मावशी,
हा, विजयची बायको, बहीण.
बाय बायकोची बहीण.
बायकोची बहीण.
मेवणी.
आणि
हा.
मेवणी.
आणि मग आल्या आल्या मावशीनी काय केलं तुम्ही?
तिलाच
नमिता एवढा बारीक झाली.
अरे एवढी कशी बारीक झाली म्हटलं ती, आणि उभी पण राहिली लगेच.
ती व्हिडिओ मध्ये बघते ना, तुम्हाला ओळखते ती.
तिला काय कळालं ना बिचारीला. हा, म्हणून ते आपले हो हो करते, हो हो करते.
हा, नाही झालं काय अजून मला कळलं नाही.
ती पण हो हो करते.
ऐक, काय झालं ना, आम्ही मध्ये आलो आणि मध्ये आल्या आल्या मी बाबूकडे अशी बघते, मावशीला वाटलं ही नमिता आहे.
हा, एवढी बारीक.
नमिताला बोलते अच्छा आहे बेबी हुआ आहे कैसे हो असं सांगते. आणि मी इथे परत नमिताला जाऊन म्हटलं कैसी है तब्येत, ठीक आहे. अगं ही इथे झोपले, मग मी कोणाला करत होते? अगं ती तिची बहीण होती, ती डायरेक्ट उभी कशी राहील ऑपरेशन नंतर.
तसं नाही, बेबी त्या याच्यावर होती ना
हा,
हा,
खाट्यावर, आणि तिथे ही उभी होती, मग ती ही असं
खाट्यावर बरोबर. आणि ती तिकडे बसले होते. हा, मावशीला वाटलं हीच आहे मम्मा.
डायरेक्ट खडी हो गई मम्मा तर.
डायरेक्ट ऑपरेशन सकाळी होईल.
पण मी काय बोलतो, सीझर म्हणजे ऑपरेशन झालं आणि लगेच उभी कशी राहील ती?
तेच ना, मावशीला
होईलच बाई.
झालं असेल
एक्सायटेड एक्साइटेड
अरे मा-
एक्साइटमेंट
एक्साइटमेंट.
मावशीची एक्साइटमेंट सोड, काकांची तर काका नवलेशच्या घरी घेऊन चाललेले.
आहे, खडी हो गई. हा हा, आता तेच चाललेलं.
मला वाटलं घरी आहे.
संभाजीनगरला जाऊया मग चांगलं दोघे लेफ्ट घ्या.
ठीक.
केक आणि तर शर्ट सेमच असते नेहमी.
Birthday,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday,
happy birthday, happy.
Birthday dear Navlesh,
happy birthday to you.
Congratulation.
Thank you.
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
इथे बघ, इथे बघ.
Happy birthday,
happy birthday to you Navlesh, happy birthday to Hima.
Hema आई,
Hima.
Hema, happy birthday
Happy birthday.
Rahi.
to you.
मावशी.
हा, राही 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 हिमा जे वाटेल ते
राही.
राही माही.
मावशीने राही नाव शोधलंय, आम्ही हिमा शोधलंय.
काय असेल. कॉंग्रॅच्युलेशन.
बाकी जे नाव ठेवायचं ते तूच ठेवशील नवलेश.
हा, आम्ही घेऊ ना.
नवलेश, तुमचे ते नाव कोण ठेवते? आत्या का
नाही, कसावर अक्षर येतो ना, अक्षर देतात आणि सांगतात की तुम्ही
पण ठेवतं कोण?
ठेवतं कोण म्हणजे?
कोणी पण ठेवतं, असं नाही आपलं फिक्स नाही आहे की
कोणी पण.
कोणी पण ना.
आपण. हा.
मी ठेवू शकते?
हम्म.
तुला छान ग्रीटिंग बनवलं, बघितलंस काय?
हा, बघितलं ना मी. Thank you माही.
हा मग.
माही
अरे परत माही बोललास.
परत नाही बोलत.
आज दिव- आज दिवसभर माही बरोबर आहे ना मी.
कुठे माई?
बाबा बाबा.
अरे घरी गेले. ए!
आता ही मोठी वहिनी आहे, छोटी वहिनी असेल तर नाही भरू शकत ना असं तुमच्या इथे?
हम्म. नाही भरू शकतो, मला सगळं भरू शकतो मी.
का? हा हा,
मोठा असेल ना तर छोटी नाही भरू शकत.
अच्छा, म्हणजे लहान आहे.
तू नाही भरवणार.
हम्म.
हा हा.
पण मी तर बनवलं.
ओके.
ते थोडा दे बाई, छोटासा ही आहे.
नवलेश, मेरे तरफ से ले,
आणि हा
बाई उतना बडा
मेरे तरफ से. आकर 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 आखा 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 आखा. अरे वा, आता खरा वाटतोस तू बाबा.
अरे वा वा. गेला.
हा.
अरे एवढी मोठी गुड न्यूज आहे.
अजून मी बाकी आहे.
ओबे.
अरे ना क्या?
ए, काका बघ काय सांगतात.
नवलेश, अजून मी बाकी आहे.
हो.
मी आधी भरले सगळ्यांना.
हा हा.
भरू का?
हा बरोबर. काका असं नाही करणार, नाहीतर पुढच्या वर्षी तुमचा बर्थडे येणारच
हो,
नाही, त्यांना वाटलं असेल तोंडात.
आहे, तुमचा येणारच आहे एकसठवा बर्थडे, तेव्हा बदला घेणार नवलेश.
हा, नाही तर मी
मला नाही भरवला.
भरवतो ना, हात पुसणं आहे ना मला.
सगळ्यांनी बिचाऱ्यांनी केक.
अजून आनंदाची गोष्ट काय असेल बघा, मुलीचा जन्म, बाबाचा बर्थडे
थोडा थोडा.
हो ना.
एकत्र, लक्ष्मी आली वरती, त्याच्यामध्ये लक्ष्मी आली.
हो, एकच एकच दिवस, एक वार. वार एकच आहे.
एकच वार. वार गुरुवार आहे, माझ्या काय संडे होता वाटतो. माहीच्या गुरुवार होता, माहीच्या गुरुवार.
गुरुवार पण आहे आज.
चांगला वार आहे पण आजचा.
अं, लक्ष्मी तेवढी
नाही,
मार्गशीर्षचा गुरुवार.
आज.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
आजचा दिवस चांगला आहे.
आजचा दिवस साक्षात लक्ष्मीच आल्या तुझ्या घरात.
आजचा दिवस चांगला आहे, मार्गशीर्षचा गुरुवार आहे.
जा तोंड जा.
अरे भरव ना तू पण.
हो.
ए, बस.
बरोबर.
अरे त्याला केक पाहिजे नवलेशला.
हे थोडं थोडं भरवा रे.
हे बघ, मी खातोय.
हे थोडा बरोबर, आता थोडा बरोबर, थोडा आता नको, बस बस झालं,
थोडं आधी बर्बाद मत कर बाबा.
नाहीतर बाकीचे काय खाणार?
बस बस झालं नवलेश.
माही पाहिजे होती, माही असायला पाहिजे होती.
हम्म.
आता कुठे आहे ती?
होय.
तिकडे आहे घरी का?
तुझ्या घरी आहे.
हम्म.
सगळ्या सिस्टरना पण दे. हा, आणि आम्ही वेगळ्या रूममध्ये आहोत, त्याची वाईफ आतमध्ये आहे आणि सेपरेट रूम आहे पूर्ण पॅक. काय नवलेश, त्यामुळे डिस्टर्ब होत नाही पेशंटला.
पेशंटला काय प्रॉब्लेम?
पण तू बरं केलं स्पेशल रूम घेतली नवलेश.
हां.
ते जनरलमध्ये ना नॉईज वगैरे खूप असते ना. चला मावशी, काका,
चला टाटा. चला टाटा.
टाटा.
कधी येशील आता?
पोलीस मामा कुठे?
गेला टाकायला.
दुसरंच काय
ही बरी आहे ना नमिता?
हो बरी आहे.
चल बाहेर जाऊ या.
चलो बाहेर जाऊ.
तर हे आहे गुरुकृपा हॉस्पिटल, हे आहे यशवंत सृष्टीमध्ये, बरोबर. चला आता मी
बिल्डिंग नंबर ही आहे चार पाच, नाही नाही मैं बताती हूँ ना, पाच नंबर बिल्डिंग मध्ये,
बोला असेल ना जवळ.
पाच नंबर बिल्डिंग काय भूला.
बोला.
पाच नंबर बिल्डिंग मध्ये.
पाच नंबर
आणि आता गाड्या चेंज करतोय आम्ही. आम्ही जातोय सफारी घेऊन, रंजिता जाते सेलेरिओ घेऊन, बरोबर. आणि मंडळी उद्या आम्ही जाणार आहोत कुठे? पासपोर्ट ऑफिसला सिल्वासला.
सिल्वासा
बडो सिल्वासा
आणि उद्या ना उंधियो खायचा प्लॅन आहे.
बडोदा जा रही है.
रस्त्याला उंधियो मिळतात गुजरातमध्ये.
पण गर्दी जाम असतो बाबा.
गर्दी असतो,
हा हा
हा मग बाबा बाबा एवढा गर्दी, नंबर लावून नाही का आपण त्या दिवशी लवकर लवकर जायचं.
बघू प्रयत्न करतो उद्या मिळाला तर उंधियो खाऊया.
कुठे कुठे लावले?
बाईक नेतोयस ना,
गुजरातमध्ये
गुजरात
गुजरातला कुठे पण?
आता सगळीकडे हायवेला असतात.
वापी, वापी पासून स्टार्ट होतो. वापी काय, नवसारी, वापी सगळ्या ठिकाणी रस्त्यावर.
नवसारी, वापी, उंधियो, उंधियो,
आणि गर्दी काय असतो हो.
हायवे.
उंधियो ना का उंबाडू?
येताय का उद्या?
उंबा उंबाडियो,
उंबाडियो, उंबाडियो, उंधियो नाही, उंबाडियो,
आणि तेच उंधियो दुकानामध्ये मिळतो बाबा.
उंबाडी का?
उंबाडियो, उंबाडियो म्हणजे आपली
उंबाडियो.
नाव
उकडहंडी.
हा उकडहंडी.
हा
मस्त एकदम थंडीमध्ये.
उंधियो म्हणजे मिक्स भाज्यांचं असतं.
हा मिक्स भाज्या.
हा हे उंबाडियो, उंबाडियो.
रात्री तुला असं फोन केला म्हणजे
ओवी थांबतेस का तू? थांबतेस इकडे?
हा
थांब मग रात्री आम्ही जातो.
हो
बाबा
तुझी किती वाजता आहे अबॅकसची?
साडेसहा ते साडेसात.
आणि ओवीला ओवीची एक्झाम आहे. ओवी किती मिनिटात किती सॉल्व्ह करायचे आहेत?
आठ म्हणतात दोनशे.
आठ मिनिटात दोनशे काय सम्स?
हा
बापरे, म्हणजे असं असं करतात ते ना बोटांवरती.
मी मेंटल मध्ये
आणि तू कशात करणार आहे, अबॅकस की मेंटल?
मेंटल
मेंटल म्हणजे कसं टू प्लस टू कसा करून
मेंटली मला जास्त.
करून दाखव जरा.
दाखव.
Two plus two
आणि टू मायनस टू?
two minus two.
हो
बाबा तू क्वेश्चन विचार पण one digit okay.
हा okay. Five five plus four,
आता nine
five minus three.
two.
Wow.
आता थोडं फास्ट.
आणि C six plus four?
Ten
Okay. Six plus eight?
Fourteen.
Okay.
असं का करते तू?
आलं ते अबॅकस इमॅजिन होता.
Eight plus eight minus five?
Three.
Good. अभ्यास चांगला आहे. तुम्हाला सिंगल डिजिट शिकवलं आहे, डबल नाही शिकवलं अजून?
आता थोडं डबल शिकवलंय आता थोडं थोडं.
ओके, जमते का हो तुला?
आता डबल डिजिट एकदा ट्राय करूया.
एक विचारू, twelve plus fourteen?
हा Twenty six.
हा बरोबर आहे. Fourteen minus eleven?
Fourteen minus eleven three
Minus eleven?
Three three.
Fourteen minus eleven?
three.
Okay. ओ काका चला. <laughs> चला काका, हिचा क्लास आहे, नाही तर मी आलो असतो. हा चला मावशी, हिचा क्लास आहे, सोडतो हिला क्लासला पहिला. रंजिता सोडेल तुम्हाला घरी. हा सहा वाजले.
किती वाजले? अर्ध्या तासात पोहोचायचंय.
पोचवेल पोचवेल मी तुला पोचवेन. चला चला भेटूया.
बाबा, बॅग कुठे? Bag
चला बाय.
बाय बाय
बाबा, बॅग बॅग कोणाकडे आहे?
चला जावा, येतो.
बाय.
बॅग कुठे आहे?
चला जाबाई,
बॅग.
चला भेटूया. लवकर घरी आहे, लवकर घरी या.
मला ओळखीचा वाटला फोन तरी. Yes yes yes.
चल मी निघतो. Bye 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 bye.
Bye बाबा, Bye Navlesh. काय लागलं तर सांग फोन करून.
हो सांगेल ना, काय ना, काय टेन्शन घेतो, सांगेल ना.
सांग सांग, सगळे आहेत, टेन्शन नको घेऊस. बाकी सगळं ठीक?
सगळं व्यवस्थित, सब चल रहा है, सब मजे में चल रहा है.
सब चल रहा है फर्स्ट क्लास? कुछ लगेगा तो बात फोन करना, ठीक है?
ओके ओके, नो प्रॉब्लम.
एक फोन पे काम हो जाएगा, टेंशन मत लो.
सब फोन पे ही काम होता है पूरा.
और पार्टी तो बनती है.
<laughs> पार्टी करेंगे ना, थोड़ा इधर से फ्री हो जाता हूँ, करेंगे आराम.
आ चल काळजी घे आणि जेव्हा तिला घरी सोडतील तेव्हा आरामात ये कामाला, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे?
चालेल चालेल, छुट्टी छुट्टी छुट्टी.
छुट्टी छुट्टी, एन्जॉय.
चलो सर्वको धन्यवाद सर्वांनी.
सगळे आता विश करतील तुला आधीच.
हां, सर्वांना सर्वांना आधीपासून बोलतो धन्यवाद, मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा दिला सगळ्यांनी फोन करून, त्यासाठी मनापासून आभार ॲडव्हान्समध्ये.
हा, ॲडव्हान्समध्ये. तर मंडळी, नवलेशची मुलगी खूप छान आहे, गोंडस आहे, अगदी गोल मटोल चेहरा आहे, ओवीसारखीच वाटली मला बघून, आणि गोरी गोरी पान छान छान अशी आहे.
गोरी गोरी पान फुलासारखी छान आहे.
आणि तुम्ही जो बघितला व्हिडिओ तो आतापर्यंतचा, तो चार जानेवारीचा होता, म्हणजे त्या दिवशी नवलेशचा बर्थडे होता चारला, आणि मुलगी पण झाली त्याच दिवशी. आणि आज आहे तारीख आठ, आणि आता रंजिता चालली आहे नवलेशच्या मुलीसाठी काहीतरी घेऊन नवलेशच्या बायकोसाठी. तर तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता बघायला मिळणार आहे की काय काय होते नवलेशच्या घरी. नवलेशचं घर पुन्हा एकदा बघायला मिळेल, जे नवीन दर्शक आहे ज्यांनी बघितलं नसेल तर नवलेशचं घर तुम्हाला पाहायला मिळेल उद्या सकाळी नऊ वाजता. रंजिताचा जन्म झाला, बालपण गेलं, ती सगळी जागा रंजिता दाखवेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या बघायला मिळेल तुम्हाला. आणि ही आहे रंजिता, आज एकदम भारी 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 बैठकीला गेलेली सकाळी.
बैठकीला गेलेली ना सकाळी.
छान वाटली साडी.
छान आहे ना?
ही साडी कुठली,
ही मी घेतली होती विकत.
कुठून, असं असा प्रश्न येईल नाही तर ठीक आहे.
एक ताई होत्या त्यांच्याकडनं घेतलेली होती. नाही, एक ताई होत्या त्यांच्याकडनं, म्हणजे ते फोटो पाहिले होते, मी त्यांच्याकडनं घेतलेली विकत.
आणि गळ्यातलं काय?
हां, हे रंतिजा ज्वेल्स अँड सारीज आहे ना.
रंतिजा, रंजिता.
हां, रंतिजा. मला हे सुरुवातीला वाचताना तसंच झालं, पण हे रंतिजा ज्वेल्स अँड सारीज आहे. और त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ते का मला सगळ्यात जास्त कानातले वाटतं, किती मस्त वाटतात ना.
आणि कुठली ॲड वगैरे नाही आहे मंडळी, तिने ते घातलंय.
हां, त्यांनी जस्ट सुरुवात केलेली आहे, तर त्या बोलल्या की ताई मी पाठवते, बघ तुला आवडलं तर नक्कीच.
तुम्हाला आवडलं असेल तर मागवा, त्यांना सपोर्ट करा. तुम्हाला पाहिजे असेल तर मागवा. आणि नवलेशकडे काय चाललीस आता, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय, मी एक्साइटमेंट एक्सायटेड आहे.
जिथे जिथे तुझा जन्म झाला ते ठिकाण आज तू पुन्हा पाहणार.
चाळीमध्ये राहायचे ना तुम्ही लहानपणी?
हो, लहानपणी चाळीमध्ये जायचं. म्हणजे आमचं चाळीशी काही संबंध नाही, कारण की आमचं पहिलंच घर असायचं आणि आमचं घराचा फेसिंग तो रोडच्या बाजूने होता, त्यामुळे चाळीशी जास्त काही संबंध नाही, कमी यायचा.
म्हणजे आता जी पुढची दुकान आली ती काय नव्हतं पहिलं?
काहीच नाही.
तुमचं पहिलं होतं?
हा पहिलं घरच होतं.
आता तर चार पाच आहेत.
आता तर खूप सगळी लाईनीत बांधली सगळ्यांनी, पण पहिलंच घर होतं आणि तिकडनं अख्खा रोड दिसायचा.
गुड.
सगळं असं बाहेर असं समोर असं ओसाड उघडं असायचं खेळण्यासाठी.
आणि नवलेशचं घर सात आठ घरं सोडून पुढे नवलेशचं घर आहे ना?
आता खूप कंजेस्टेड झालंय. पुढे आहे हा.
तुला नवलेश पहिल्यांदा कधी ओळख झाली नवलेशची?
असं तर मी लहानपणापासूनच ओळखायची, पण जास्त नाही बोलायची.
वर्गात वर्गात कधी आला तो?
शाळेत आल्यापासून बोलायला लागली, आठवीपासून तो आला माझ्या वर्गात.
आणि आमच्या लग्नाची तुम्ही सीडी बघितली तीन पार्टमध्ये, कसं वाटलं तुम्हाला हे तुमच्या कमेंटवरून कळलंच. भरपूर रिस्पॉन्स मिळाला आणि खूप फरक पडलाय ना? तेव्हा कसा होतो?
आता कसे आहोत?
तू आहे तशीच आहेस, काय फरक नाही तुझ्यामध्ये.
नाही, मी खूप जास्त बारीक होते. माय गॉड. आणि हसायची वेळ कशी अशी,
आणि तुम्हाला मी बोलतो ना, ही नेहमी चुकते, शब्दामध्ये फंबल करते वगैरे, तुम्हाला कळलं असेल त्याच्यामध्ये पण नाव घेताना लास्टला एंडिंगला उखाणा घेताना पण
आणि त्याच्यात ते कसं केलं असं फस गया.
<laughs>
मला उखाणा घ्यायला सांगितला. मी दोन उखाणे पाठ करून आली होती की नाही हे दोनच घ्यायचे, दोनच लागणार आहेत ना, हा दोन घेईन मी बस दोन. आता दोन्ही घेऊन झाली मोकळी, आता तिसऱ्याला करू काय, मग काय करू यार, आता काय बोलू. मग मी आत्यांना विचारलं, म्हणजे रोहनच्या आत्या आहेत ना, त्यांना विचारलं आत्या कोणता घेऊ, तोच घेऊ का? तर नाही नाही आता दुसरा घे, तुम्हीच सांगा ना. मग त्यांनी मला सांगितला, पण तो मी दुसऱ्या सेकंदाला लगेच विसरून गेली,
म्हणून काहीतरी भलतंच बोलून बसली. आता आठवत आठवते का काय?
काहीतरी वेगळंच जॉईन करून टाकलं.
आठवते आता काय?
नाही काहीच नाही.
सीडी रिकवर झाली मग तो आणि महत्वाचं म्हणजे एडिटिंग नाही आहे त्याच्यामध्ये, ॲज it is जितकं फुटेज क्लिअर होतं ते सगळं पोस्ट केलं, कारण की तुमच्यापेक्षा असं माझ्यासाठी आठवणी महत्वाच्या आहेत. कधी म्हातार झाल्यावर
आणि सगळ्यांच्या कमेंट इतक्या छान छान आहेत, सगळे म्हणत होते की माझी मुलं म्हणतात की आई तुझी पण सीडी लाव ना, आम्हाला पाहायचे तुम्ही दोघं कसे दिसत होते. माझ्या मैत्रिणी म्हणले अगो तुझी सीडी पाहून, म्हणजे तुझा तो व्हिडिओ होता ना तो पाहून असं झालं की आम्ही पण आमचा व्हिडिओ काढ, ती शोधावी सीडी आणि तो व्हिडिओ पाहावा, इतकं छान वाटत जुन्या वेळेस.
आणि गावातले चालीरीती परंपरा बघायला तुम्हाला मिळाल्या.
आता कसं, आता आपण सगळेजण ते लाशा शरारा वगैरे सगळे घालतो आणि करतो बरोबर की नाही. आणि पूर्वी कसं हा तो शालू नेसलेला होता,
तेव्हा तो शालू होता ना. आणि महत्वाचं म्हणजे आता ओवी, तिचं लग्न होईल, मुलं होतील, ती जेव्हा आम्ही आजी आजोबा होऊ तेव्हा ती सांगेल तिच्या मुलांना, बघा तुमच्या आजी आजोबाच्या लग्नाची कॅसेट, तर किती भारी वाटेल ना.
मस्त ना.
आणि तुमच्याकडे पण जुन्या सीडी किंवा कॅसेट असतील तर पेन ड्राईव्हमध्ये घ्या रिकवर करून आणि यूट्यूब चॅनलवरती अपलोड करून अनलिस्टेड करून ठेवा किंवा प्रायव्हेट करून ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्हाला बघायचं असेल तेव्हा तुम्ही बघू शकता, कोणाला दाखवायचं नसेल तर प्रायव्हेट करून ठेवा आणि कधी वाटेल तेव्हा बघा.
तुमची एक आठवण तरी तशीच्या तशीच राहून जाईल ना, आठवण.
तर तुमच्या पण आठवणी असतील ना तर यूट्यूब चॅनलवर सेव्ह करून ठेवा, म्हणजे आपण असू किंवा नसू हा यूट्यूब चॅनल चालूच राहणार, जिथपर्यंत यूट्यूब आहे तिथपर्यंत बघायला मिळत जाईल, बरोबर.
तर नवलेशला तुम्ही कॉंग्रॅच्युलेशनच्या मेसेजनी कमेंट बॉक्स भरला असेल असं मला वाटते, बरोबर? कारण
आणि मला ना आठवलं, ही साडी मी घेतली होती इरकली म्हणून, इरकली साडी असं त्या ताईंचं नाव आहे, त्यांच्याकडनं घेतली होती मी इंस्टाग्रामवरती का काहीतरी त्यांचं पेज आहे.
कुठे? ओके, इंस्टाग्रामवरून घेतली.
हां,
तर मंडळी, ह्याच नोटवर आजचा व्हिडिओ संपूया आपण. आता उद्या नवलेशच्या घरी काय होईल ते तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजिता रंजितावर पाहायला मिळेल. तर आपण भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. Till then.
Bye.